नमस्कार. शनिवारच्या देशदूत कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. पावसाळा सुरू झालाय. काल रात्रीपासून तर सततधार ज्याला असं म्हणता येईल तशी नाशिकमध्ये पडती. जोर कमी आहे पण आपल्याला हवा असलेला पाऊस हा नाशिकमध्ये पडतोय. अर्थात पाऊस म्हटलं की हवा बदल हा आला आणि हवा बदल म्हटलं की आपल्या शरीराला त्याच्याशी ॲडजस्ट करणं आणि त्याच्यामुळे अचानक गरमीतनं आलेलो आपण जेव्हा या थोड्याशा सर्द, थोड्याशा उष्ण अशा हवेमध्ये येतो तेव्हा मात्र आपल्याला काही ना काही आजार दिसतात. सध्या नाशकात तुम्ही बघितलं, पेपरमध्ये आमच्या वाचत असाल देशदूतमध्ये, तर डेंग्यूची खूप मोठी साथ चालू आहे असं आपल्याला दिसतंय. खूप सारे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत. एक आड एकाला सर्दी, कोणाला खोकला, कोणाला अंगदुखी, कोणाला पोटाचे विकार, असं काही ना काही आपण ऐकतोय. आणि कुठलाही सीझन बदलला की हे व्हायरल उफाळत असतं. मध्येच काहीतरी आपल्याला स्वाईन फ्लू ऐकू येतं, मध्येच काहीतरी असं मोठं नाव असलेलं एखादा आजार ऐकू येतो आणि मग सगळ्यांना खूपसं घाबरायला होतं. पण अशा परिस्थितीत हे सगळं चालूच होतं. अशा परिस्थितीत माझ्या हातात एक खूप सुंदरसं पुस्तक पडलं. त्या पुस्तकाचं नाव होतं डॉक्टरांकडे जाण्याच्या पूर्वी आणि त्याचे लेखक होते डॉक्टर विकास गोगटे, की जे आपल्या इथे आज कट्ट्यावर उपस्थित आहेत. सर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
अतिशय सुंदर असं हे पुस्तक आणि आपण सरांना जाणतो, नाशिकमधले खूप एक senior practitioner, go to doctor आपण ज्याला म्हणतो, इतके इझिली अप्रोचेबल असलेले डॉक्टर गोगटे सर आणि अतिशय हसतमुख पेशंटला ट्रीटमेंट करणारे, की तुला काय नाही झालं रे, बरा होशील असा विश्वास देणारे. या सगळ्या त्यांच्या प्रॅक्टिसबद्दल, त्यांनी जे नाशिकला आरोग्य क्षेत्रात एवढं मोठं भरीव योगदान दिलंय त्याच्याबद्दलचा जो एक ते अवेअरनेस क्रिएट करतात त्याबद्दल नुकताच देशदूततर्फे त्यांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन सुद्धा आम्ही सन्मान केलेला आहे आणि तो करताना अर्थात आम्हाला खूप आनंद आणि अभिमान वाटतो सर तुमचा. तर सर, जसं मी म्हटलं की हवा खराब आहे आणि हवा खराब आहे म्हटल्यावर खूप सारे लोक अंगदुखी, डोकंदुखी, पोटदुखी किंवा पोटाचे विकार आणि सर्दी खोकला असे खूप सारे येत आहेत. तर सध्या काय स्पेक्ट्रम ऑफ डिसऑर्डर्स किंवा स्पेक्ट्रम ऑफ इलनेसेस असं तुम्हाला दिसतोय?
पावसाळा म्हटलं की पाऊस आणि त्याच्यावर केवळ भजीच आठवत नाहीत, तर डॉक्टरला व्यग्र ठेवणारे
<laughs> हो
आजारी, पावसाळी आजारी खूप प्रमाणात दिसून येतात. सडन वाढ आम्हाला दिसायला लागलेली आहे की प्रमाण पे पेशंट्सच्या प्रमाणात खूप एक अचानक वाढ झालेली आहे. पण सगळे जे आहेत ते नव्वद टक्के व्हायरल डिसीजेस आहेत फॉर्च्युनेटली.
हो. ओके.
व्हायरल डिसीजबद्दल असं म्हटलं जातं की सेल्फ लिमिटिंग ते डिसीजेस असतात, फारसं काही करावं लागत नाही, सावध पवित्रा फक्त ठेवून ऑब्झर्वेशन करायचं असतं.
हं. हं.
पण फारसं ॲक्टिव्हिटी खूप काही करत नसतं, कारण ते आपोआपच बऱ्याच वेळा बरे होत असतात.
बरे होत असतात.
त्याच्यावर एक वाक्य फार छान आहे, medicine is an art of amusing the patient till nature cures him.
हो, हे एका डॉक्टरनी म्हणावं.
हां, एका डॉक्टरनी की हे बरे होईपर्यंत त्याला, आता सर्दी आम्ही बरी करत नाही, सर्दी आपोआपच बरी होते.
बर.
तिचं जे आहे फक्त आम्ही सर्दी सुसह्य करतो.
हम्म.
सर्दी सुसह्य करतो म्हणजे नाक चोंदलंय, नाक मोकळं होण्याच्या गोळ्या देऊ किंवा औषध ड्रॉप्स देऊ, अंग दुखतंय देऊ, ताप आलाय त्याला औषध देऊ.
मोकळं होतं.
पण तो सर्दीबद्दलचा जोक आहेच नाही की सर्दी घ्या, औषध घेतलं तर एक हप्त्यात बरी होते, नाही घेतलं तर सात दिवसात.
हो, नाही तर सात दिवसात.
तर ते बरोबर अगदी ॲप्रोप्रिएट आहे. पण फॉर्च्युनेटली बरेचसे आजार सध्याच्या काळात येणार आहेत त्याच प्रमाणात, त्याच प्रकारचे आहेत. म्हणजे कोविडलाही ट्रीटमेंट नव्हती, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोक आपोआप बरे व्हायचे. फक्त जे कोमॉर्बिड आहेत, डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, अस्थमा आहे, किडनीचे आजार आहेत, त्या लोकांना मात्र काळजीपूर्वक हे करायला लागायचं.
हम्म. ॲक्टिव्ह ट्रीटमेंट लागली.
तसंच बऱ्याच लोकांना आता ह्या सध्या जो डेंगी, चिकनगुनिया ह्याच्यात सडन ऑनसेट, सडन ऑनसेट म्हणजे त्याची गमतीने असं वर्णन केलं जातं की ब्रेकबोन फिवर म्हणतात त्याला, की कसाच सुरू होतो तर मी भात कालवेपर्यंत व्यवस्थित होतो आणि भात कालवून घास तोंडावर ने नेऊ शकत नाही, इतका सडन ऑनसेट, म्हणजे ज्याला आपण पूर्वी भुताटकी म्हणायचो त्या पद्धतीचा हा त्याचा ऑनसेट असू शकतो.
हम्म. हो हो. <chuckles>
पण त्यालाही काही दरवेळेला लोकांना वाटतं की ह्याला बऱ्याच वेळा डॉक्टर्स अननेसेसरी टेस्ट सांगतात, पण ह्याच्या बाबतीत मात्र टेस्ट ह्या आवश्यक आहेत. कारण सी बी सी नावाचा एक साधा काउंट आहे आणि सी आर पी डेंग्यूच्या बाबतीत, डेंग्यू, चिकनगुनिया सगळेच की ज्याच्यात प्लेटलेट्स आणि डब्ल्यू बी सी कमी होतात, तर ते झाल्यावर
हे डेंग्यूच्या बाबतीत, सगळ्याच्याच बाबतीत. हं. थोडंसं सर हे एक्सप्लेन करून सांगा आपल्या श्रोत्यांना, कारण की प्लेटलेट्सच्या बाबतीत खूप समज गैरसमज भरपूर आहेत. तर प्लेटलेट्स शरीरात काय करतात, प्लेटलेट्सचा रोल काय असतो आणि ते कमी झाले किंवा जास्त झाले तर काय होत असतं?
त्याची मर्यादा आहे साडे दीड लाख ते साडेचार लाख ह्या रेंजमध्ये असतात त्या. त्या जर प्रमाणात खूप प्रमाणात कमी झाल्या तर ज्याला रक्ताचा गोठण्याचा जो गुणधर्म आहे, रक्त शरीराच्या बाहेर पडलं, हवेच्या संपर्कात आलं की ताबडतोब गोठायला लागतं, तर त्याच्यात प्लेटलेट्सचा महत्त्वाचा रोल आहे.
हं. गोठायला लागतं, रोल असतो,
जर किंवा आतल्या आतही काही वेळेला रक्तस्राव जास्त होऊ शकतो जर प्लेटलेट्स कमी झाल्या तरी.
होऊ शकतो,
पण फॉर्च्युनेटली त्याची रेंज खूप चांगली आहे, म्हणजे दीड लाखाच्या पेशी प्लेटलेट्स त्या वीस हजारापर्यंत कमी झाल्या तरी सहसा काळजीसारखं नसतं, शरीर आपोआप त्या वाढवण्याचं हे करत असतं.
नसतं, तयार करतं.
पण अशा वेळेला त्याला फक्त हायड्रेशन ठेवायचं, रेस्ट द्यायची आणि आहार संतुलित त्यांनी घेत राहायचा आणि विश्रांती, यांनी सहसा प्लेटलेट्स आपोआप कार्यान्वित होतात.
वाढतात. बरोबर. आणि प्लेटलेट्स जेव्हा तुम्हाला डेंगी होतो तर तेव्हा पहिला अटॅक या प्लेटलेट्सवर होत असतो का?
प्लेटलेट्सवर होत असतो. प्लेटलेट्स ह्या बोन मॅरो म्हणून जो आहे त्याच्यात त्या सगळ्या पांढऱ्या पेशी, लाल रक्तपेशी, प्लेटलेट्स यांचं उत्पत्ती स्थान आहे. लॉंग बोन मॅरो म्हणतात त्याला.
हं.
लॉंग बोन्समधला मॅरो जो असतो तिथे ते उत्पत्ती स्थान आहे. तर त्याच्यावर ते अटॅक करतात, त्यामुळे प्लेटलेट्सची निर्मिती थांबते. डब्ल्यू बी सीची ज्या संरक्षक फळी आहे ती डब्ल्यू बी सी, पांढऱ्या पेशी, ही आपल्या आर्मी येते.
हं. बरोबर. पांढऱ्या पेशी. हो.
जेव्हा कुठलाही बाहेरचा एखादा जंतू किंवा विषाणू किंवा बॅक्टेरिया किंवा पॅथोजन काही आला तरी त्याला जातात त्याच्याभोवती त्या फॅगोसायटोसिस म्हणतात, त्या फॅग त्या पेशी त्याला एनगल्फ करून तिथे ट्रॅप करतात.
थांबवतात.
त्याचबरोबर एकदा रोग झाला की त्या रोगाविरुद्ध प्रतिकारशक्ती किंवा इम्युनिटी, ज्याला अँटीबॉडी फॉर्मेशन करायचं, ते देखील त्याच पेशी ते काम करतात.
हं. काम करतात.
त्यामुळे अशा सर्व प्रकारे ते डब्ल्यू बी सी आणि
म्हणजे बॉडीची मेकॅनिझम ही इंटरनली तयार आहे तुमच्या या कुठल्याही आक्रमणासाठी.
करेक्ट, म्हणजे ज्याची प्रतिकारशक्ती सामान्य आहे, सर्वसाधारण आहे, त्यांनी काळजीसारखं काहीही नाही.
करायची गरज नाही.
फक्त कोमॉर्बिडिटी, ज्यांना ब्लड प्रेशर आहे, डायबिटीस आहे, ओल्ड एजचे लोक आहेत, त्यांनी मात्र त्याचं जास्त काळजी घ्यायला लागते.
हं.
आणि त्याही प्लेटलेट्सची संख्या ही इथपर्यंत खाली वीस हजारापर्यंत खाली गेले तरी फारसं धोकादायक नसतं.
घ्यायला पाहिजे. नसतं.
फक्त वॉचफुल राहावं लागतं, ऑब्झर्वंट राहावं लागतं. म्हणजे काळजी करू नका, काळजी घ्या त्याला.
घ्या. एक्झॅक्टली.
आणि पिरियडिकली त्याला ते सी बी सीचा काउंट करावा लागतो.
बरोबर.
आणि एक C reactive protein, C R P म्हणून सगळ्यांना माहीत आता माहिती झालं आहे, कोविडमुळे सगळ्यांना माहिती झालं आहे.
हो. कोविडमुळे माहिती झालाय. हो.
तो तो सी आर पी हा सेन्सिटिव्ह एक मार्कर आहे इन्फ्लेमेशनचा.
हं. बरोबर.
तो बऱ्याच प्रमाणात वाढलेला असेल तरी देखील काळजी घ्यायला घ्यायला लागते.
काळजी घ्यायला लागते. बरोबर. आता हे डेंगीबाबत झालं किंवा चिकनगुनिया, चिकनगुनियामध्ये बोन्सला अटॅक होतो?
सगळ्या जॉईंट्स जॉईंट्सला जॉईंट्स सगळे आखडतात सगळे.
जॉईंट्सला. हं. बरोबर. आणि त्याचा लॉंग टर्म इफेक्ट पण कधी-कधी राहतो.
चिकन लॉंग टर्म राहू शकतो, वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष लोकांना त्याचा हे राहू शकतो ते.
राहू शकतो. बरोबर. पण आता आपण व्हायरल स्पेक्ट्रमकडे येऊयात, की खूप सारे व्हायरल असतात. तुम्ही सुरुवात ज्याच्याने केली की काही करू नका, तो आपने आप बरा होईल.
करेक्ट.
पण कोणाला व्हायरल झालं म्हटलं तर आता कोविडमधनं बाहेर आलेलो आम्ही जरा घाबरूनच जातो. आणि मग पास्ट एक्सपिरियन्स म्हणजे मागे मी ही गोळी घेतली होती तर ते मला बरं वाटतंय, मग मी ओव्हर the counter जाणार, मला ही गोळी द्या, त्याला प्रिस्क्रिप्शन लागत नाही आणि तशा गोळ्या आम्ही खूप जास्त खायला लागतो आणि त्याची मजल इथपर्यंत जाते की आपण व्हायरल अँटीबायोटिक्सनी पण ट्रीट करायला लागतो. तर व्हायरलकडे नेमकं कसं बघावं, त्याची ट्रीटमेंट मोडॅलिटी कशी असते, लोकांना आपण काय सांगू शकतो की काय करा व्हायरल झालं तर आणि काय करू नका, आणि मुळात व्हायरलमध्ये होतं काय?
त्याच्याबद्दलचं एक फार सुंदर वाक्य आहे, all bugs don't need drugs.
Okay.
All bugs don't need drugs.
Don't need drug.
म्हणजे प्रत्येक काही बॅक्टेरिया आहे, व्हायरस आहे, प्रत्येकाला तुम्ही अटॅक केलाच पाहिजे असं नाही.
नाही.
त्याच्यात आणखीन एक, माणसाला जो ताप येतो ही देखील त्याची इम्युनिटी सिस्टीम जागृत असण्याचे एक लक्षण, साईन आहे की माणसाला ताप आला म्हणजे त्या बॅक्टेरिया मल्टिप्लाय होण्याची त्या जो शरीरात आलेला आहे त्याची ती कुवत थांबवते आणि त्याला अँटीबॉडी फॉर्मेशनला प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते.
साईन आहे. बरोबर. मिळते. बर.
हे ताप येणं हे म्हणजे त्या सुसह्य ताप असेल, नव्याण्णव असेल, मला काही वाटत नाही नव्याण्णव तापाचं, तर तेवढा ताप राहू द्या.
हं.
शंभर एकशे एकच्या पुढे गेला तर तुम्हाला पॅरासिटामॉल जी आता आजीबाईच्या बटव्यातली गोळी झाली आहे, अनेक ब्रँड नेम्स आहेत, पण पॅरासिटामॉलही आता सगळ्यांना माहिती झालेलं आहे, ती वापरायला हरकत नाही.
हो, गोळी झाली आहे. माहिती आहे, झालं.
किंवा खूप लहान मुलं असतील तर त्यांना, कारण त्यांचा ताप हे त्यांना फिट वगैरे येऊ शकते, म्हणून त्यांना ताप कंट्रोल करण्यासाठी ते, किंवा वृद्ध लोकांना ह्या आपण नाही तर मेजॉरिटी लोकांना ताप हा आलेला आहे, सुचिन्ह आहे असं समजायला हरकत नाही त्याच्यात.
हं. बरोबर. सूचित. बरोबर.
तर आणि हां, त्या अँटीबायोटिक्सबद्दल ते सांगत होतं की व्हायरसवर अँटीबायोटिक काम करत नाही.
सध्या एक आहे. प्लीज. नाही.
बऱ्याचशा व्हायरसवर अजून औषध नाही. कोविड आहे, कोविड ह्याचं ठठळीत ढळढळीत उदाहरण आहे की कोविडवर कुठलंही अजून औषध नाही, त्यामुळे prevention is the better than cure.
Cure.
म्हणजे त्यात हे फक्त आता काही आता स्वाईन फ्लू जो आहे त्याला मात्र एक टॅमीफ्लू नावाचं औषध निघालेलं आहे.
घ्यावं लागतंय.
दोन हजार नऊला जेव्हा पहिल्यांदा साथ आली तेव्हा त्याचा उपयोग चांगला झालेला आहे. तोही पण सुरुवातीच्या अठ्ठेचाळीस तासात चालू केला तर त्याचा उपयोग होतो.
उपयोग होतोय आणि तो सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायला पाहिजे.
करेक्ट करेक्ट. आणि अँटीबायोटिक्स आता सोर थ्रोट, दुर्दैवाने सगळे जे ताप आहेत किंवा फ्लू आहेत त्यांची सुरुवातीच्या एक दोन तीन दिवसातली लक्षणं सारखीच असतात.
बर.
घसा खवखवतो, नाक गळतं, अंग मोडून येतं, ताप भरतो, कसकस, अशी जी सगळे ती सगळे पहिले एक दोन दिवस सारखीच असतात. डिफरन्शिएट करणं अवघड असतं त्यावेळेला.
हं.
पण अशा वेळेला लोक बॅक्टेरियल इन्फेक्शन, घसा मागे दुखला होता तेव्हा डॉक्टरांनी मला हे हे अँटीबायोटिक दिलं होतं, पडलेली असते चिठ्ठी, घेऊन जातात आणि आपल्या इकडे ते दिलं जातं.
हं. तेच घेतात. दिलं जातं.
ते करू नका, कारण अँटीबायोटिक्स परत त्याचा मिसयूज झाल्याने त्यांना रेझिस्टन्स निर्माण होतो.
तयार होऊ शकतो.
आणि जेव्हा लांडगार यायला आल्यासारखी गोष्ट जी आहे की अँटीबायोटिक्सचा तुम्ही वापर गैरवापर केला तर पुढे जेव्हा उपयोगी पडायला हवी तर ती पडणार नाही किंवा रेझिस्टन्स डेव्हलप होईल त्याला.
हो. तेव्हा होणार नाही. अगदी खरं आहे. अगदी खरं आहे. अ, सर, अ, तुमच्या पुस्तकात तुम्ही खूप साऱ्या गोष्टी मांडलेल्या आहेत, अगदी आजारानिशी मांडलेल्या आहेत. तर तुमचं एक म्हणणं आहे की डॉक्टरकडे जाण्यापूर्वी तुमची सदसत विवेक बुद्धी कशी वापरा, तर ते थोडक्यात कसं सांगाल?
पेशंट आम्ही सांगतो नीम हकीम खतरे जान.
हां.
बऱ्याच वेळा असं असतं की पेशंटला अर्धवट नॉलेज असणं हे चुकीचं आहे, पण काही वेळेला त्याला पूर्ण सखोल ज्ञान देणंही फायद्याचं असतं, कारण त्याने त्याला अवेअरनेस होतो की रेड अलर्ट साईन आपल्याला कुठे आहेत, की ह्या हे झाल्यानंतर आपल्याला डॉक्टरकडे जायचं आहे, पण तोपर्यंत आपण वॉचफुल राहावं, ऑब्झर्वंट राहावं.
हो. चुकीचं आहे. बरोबर. राहा. राईट.
ती कल्पना देण्यासाठी ते डॉक्टरांकडे जाण्यापूर्वी ह्या पुस्तकात त्याचं बरंचसं माहिती दिलेली आहे की माहिती हवी.
माहिती
पण आता आजकाल त्याला फिअर सायकोसिस हा शब्द झालेला आहे, किंवा छातीत दुखतंय, डाव्या बाजूला दुखतंय, आता सगळ्यांना माहिती आहे हृदय आपल्या डाव्या बाजूला आहे, इथे दुखलं की हार्ट अटॅक असेल, ही कल्पनेने गर्भगळीत होतात.
हो, झालंय. झाला, अटॅक आला.
म्हणजे ते म्हणतात तसं की प्लेगच्या ॲक्च्युली प्लेगने पाचशे मेले आणि प्लेगच्या भीतीने दोन हजार मेले.
हं, हं.
तसं फिअर सायकोसिस ह्या रोगामुळे देखील लोक, आणि आता त्याला अनेक कारणं आहेत, जीवनातले ताणतणाव आहेत, जीवनशैली आहे, ओबेसिटी आहे, अनेक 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 कारणं आहेत.
बरोबर. बरे. हो.
फास्ट ट्रॅकमध्ये सगळेजण चाललेत. अशा वेळेला ते एवढासा न्यूक्लियस मिळाला तरी त्याच्यावर काटेरी हलवा बनतो असं.
सगळं ट्रिगर होतं. अगदी खरंय. खरंय. आपण मगाशी बोलता बोलता हे बोलायचं राहिलं की आपण जे बघितलं की थंडी, ताप वगैरे हे येणं, तर आजकाल अशी पण एक कंप्लेंट दिसते की लोकांचं पोट खराब होतंय, की जुलाब होत आहेत किंवा उलट्या होत आहेत आणि मग त्यांना ताप भरतो आणि असं होतंय. तर हे काय दिसतंय?
हां, ह्याला आपण गॅस्ट्रो इंटेस्टिनल इन्फेक्शन, ज्याला गॅस्ट्रो एंटरायटिस म्हणतात किंवा डायरिया म्हणतात, जुलाब होणं हे, तर तो देखील मेजॉरिटी ऑफ the times तो व्हायरलच असतो.
हं. हं. हं.
त्याला बऱ्याचशा वेळेला ट्रीटमेंट काही लागत नाही, काहीतरी उघड्यावरचे पदार्थ खाल्ले जातात किंवा शिळे पदार्थ खाल्ले जातात आणि पाण्यामुळे खराब पाणी आलं तरी देखील त्याच्यातनं देखील ते इन्फेक्शन होऊ शकतं.
खाल्ले जातात. पाण्यामुळे होऊ शकते.
आणि त्यावेळेला पहिलं अटॅक जो होतो तो स्टमक, ज्याला जिथे अन्न जाऊन पडतं तिथलं इन्फ्लेमेशन सुरू होतं, मग उलट्या व्हायला लागतात.
हं. हं. हं.
आणि नंतर मग काही वेळेला तो lower tract, lower G I tract म्हणजे खालचं याला लहान आतडं मोठा आतडं ह्याला देखील त्रास होऊन जुलाब सुरू होतात. पण अशा वेळेला त्याला जलसंजीवनी देणं आणि सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट देणं, त्याला अनेक आता घरगुती देखील खूप त्याला उपचार आहेत. आजीबाईच्या बटातले घरचे लोक देखील त्याला ते सांगू शकतात, पण दरवेळेला त्याला अँटीबायोटिक लागतं असं नाही.
देऊ शकतात. नाही. हं, हं.
पण हायड्रेशन ठेवणं, जलसंजीवनी जी बांगलादेशमध्ये ते कॉलरा जेव्हा झाला तेव्हा शोधित गेली शोधली गेली, तर ती घरच्या घरी तुम्हाला ते पाणी देऊन त्याला साखर, मीठ, सोडा ह्याचं पाणी देऊन ते हायड्रेशन ठेवता येतं.
हो. साखर मिठाचं पाणी. ठेवता येतं. बरोबर. सर, या सगळ्यामध्ये एकंदरीतच तुम्ही असं सांगताय की थोडासा धीर जास्त धरा, पॅनिक होऊ नका आणि एकदम औषधं खायला लागू नका. पण साधारण मनुष्य स्वभाव आहे आणि आत्ता कोविडचा खूप मोठा इम्पॅक्ट आहे, अ, काही ना काही प्रत्येकाने घरात अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे अ, थोडंसं तुम्ही जसं म्हणता तसं फिअर फॅक्टर हा काही व्हायला लागलं की लगेच लोकांना होतो. तर तो कसा कंट्रोल करावा त्याच्यावर, अ, म्हणजे औषध तर नाही आहे, तुमच्या मनाचा खेळ येतो, तर त्याच्यासाठी म्हणून काय करावं, काही लाईफस्टाईलमध्ये चेंजेस आणावेत का?
<laughs> अवघड झाल्यात गोष्टी, कारण आता गुगलमुळे परत लोकांना नको असलेली माहिती मिळते की त्यामुळे मी सांगितलं जसं की एवढंसं काहीतरी बीज मिळतं आणि त्याच्यावर मग डोलारा बांधला जातो की लोक अगदी एक्स्ट्रीम विचार करतात की मला छातीत दुखते, डाव्या बाजूला दुखते म्हणजे हार्ट अटॅक असू शकेल हे.
माहिती मिळतीये. बांधला जातो. बरोबर.
आणि अशा वेळेला केवळ रिअश्युरिंग वर्ड्स किंवा हे नाही, मग त्यावेळेला त्याला मग पूर्ण सगळ्या चाचण्या करायला लागतात आणि चाचण्यांनाही अंत नाही आहे, कुठे थांबायचं ह्यालाही त्यावेळेला तुम्ही काय म्हणतात त्याला मेडिटेशन करून किंवा स्वतःचा समजावून करून ऑटो सजेशन ज्याला म्हणतात ते करूनच लोकांना हे करावं लागेल.
हम्म. हो. हे तर होणार आहे की शरीर आहे माणसाचं, हवा बदल झाला, काही जीव जंता जंतू आले, काही साथी आल्या, तर त्याचा त्रास ज्याची इम्युनिटी कमी जास्त आहे त्याच्याप्रमाणे त्याला होत असतो. घाबरायचं काही कारण नाही असं डॉक्टर म्हणतायत, कारण की सर्वसाधारण आपली शरीर आपलं शरीर जे आहे ते सक्षम आहे या सगळ्या आक्रमणांना तोंड द्यायला. पण त्याच्यासाठी म्हणून जसं ते म्हणतायत की आहार चांगला पाहिजे, मला वाटतं सर झोप पण नीट, झोप व्यवस्थित पाहिजे, ती आता खूप कमी झालेली आहे.
झोप सात ते आठ तास झोप आवश्यक आहे, खूप कमी झाली आहे.
तर ती झोप चांगली पाहिजे, तुम्ही चांगलं स्वतःला हायड्रेट ठेवलं पाहिजे, दिवसभरातनं व्यवस्थित पाणी प्यायला पाहिजे, तेही आजकाल आपण कमी पितो. तर या सगळ्या ज्या अगदी बेसिक जीवन पद्धतीच्या गोष्टी आहेत त्या आपण केल्या तर मला असं वाटतं फारसं घाबरून जायला कारण नाहीये. पण तरीसुद्धा जर का तुम्हाला काही होत असेल तर औषध घेताना मात्र निश्चितच डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. कुठलं औषध घेतलं, त्याचा ओव्हरडोस झाला तर त्याचा भलता सलता काहीतरी परिणाम हा शरीरावर होऊ शकतो आणि सातत्याने औषधं खाल्ली तर पुढे त्याच्या इम्युनिटीला सुद्धा तुमच्या शरीराचा त्रास होऊ शकतो. सोपे आजार आहेत, त्याला इलाज सोपे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं जसं सर म्हणाले की विश्रांती, रेस्ट हा बेस्ट उपाय आहे, कारण की जेव्हा तुम्ही रेस्ट करता तेव्हा तुमची बॉडी हे तुमचे सेल्स जनरेट करत असते आणि त्याच्यामुळे त्या जनरेट झालेल्या सेल्सनी तुमच्या शरीराची सक्षमता ही जास्त वाढत असते. तर सोपे उपाय करा, घाबरून जाऊ नका आणि स्वतःची काळजी घ्या. चांगलं खा, उघड्यावरचं खाऊ नका, पाणी स्वच्छ आहे का नाही याची खात्री करून घ्या आणि झोप महत्त्वाची आहे, ती झोप घ्या आणि विश्रांती घ्या. हे सगळं केलं तर मला असं वाटतं की या येणाऱ्या ज्या साथीचे रोग आहेत याला आपण सामना करायला निश्चितच तयार होऊ शकतो. आणि दिलासा वाटणार असेल तर निश्चित सरांचं पुस्तकही वाचा. डॉक्टरांकडे जाण्यापूर्वी हे डॉक्टर विकास गोगटेंचं पुस्तक आहे, छानसं आहे, सोप्या भाषेतलं आहे, निश्चितच उपयोग होईल असं मला वाटतं. सर, तुम्ही ते आलात आणि अगदी सोप्या भाषेत सगळ्यांना ही माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.